बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal शिवसैनिकांना आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं अजूनही राहून गेलं असेल तर तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी एक साधा प्रश्न केला की जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश नेमका कोणता? साधा प्रश्न आहे, कदाचित हा प्रश्न पूर्ण व्हायच्या अगोदरच तुमच्या ओठांवर उत्तर आलं असेल, भारत, आपला भारत. हा प्रश्न असा आहे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश कोणता? आणि जर तुमचं उत्तर भारत असेल, अजूनही तुम्हाला वाटत असेल आपलं उत्तर भारत आहे, तर आपण एका भ्रमामध्ये आहोत. जगातली ना जुनी लोकशाही ना सगळ्यात मोठी लोकशाही आपण कुठेही नाही, आणि जुनी तर नाहीच नाही, कारण आपण स्वतः लोकशाही पद्धत, पार्लमेंटरी सिस्टीम पद्धत आपल्याकडे आहे, संसदीय पद्धत आपल्याकडे आहे आणि ही पद्धत आपण ब्रिटिशांकडनं घेतलेली आहे, संसदीय लोकशाही पद्धत. आता पाहिला गेलं तर जगामध्ये जे विकसित देश आहेत, जे डेव्हलप झालेले देश आहेत, म्हणजे अमेरिका असेल, युरोपियन राष्ट्र असतील, स्वतः इंग्लंड असेल जिकडून ही पद्धत आपण घेतली ब्रिटिशांकडनं, ती सारी राष्ट्र ही पार्लमेंटरी पद्धत वापरून विकसित झाले आणि आपण अजूनही विकसनशील आहोत. आणि आताची परिस्थिती पाहता आपण ह्या अशा प्रकारच्या लोकशाहीला घेऊन, कारण लोकशाही बघा फक्त नावापुरती नको, तशी नावापुरती लोकशाही तिकडे उत्तर कोरियामध्ये देखील आहे, नॉर्थ कोरियामध्ये, इकडे पाकिस्तानात सुद्धा आहे, पण नावापुरती आहे. आता उत्तर कोरियामध्ये तुम्हाला मत दाखवायचं असतं, मत टाकणं तुम्हाला कंपल्सरी आहे, पण टाकताना त्याच्या अगोदर ते दाखवावं लागतं तुम्ही कुणाला मत देताय. आणि तुमच्या मतपत्रिकेवर फक्त एकच पर्याय असतो की ह्याच पर्यायाला तुम्हाला टिक मारायचे. बरं, कुणी तुम्हाला जबरदस्ती केली आहे का मतदान घ्यायची? तर नाही, पण हा खेळ झालेला आहे आणि अशाच प्रकारच्या खेळाच्या मार्गावर आपला देश सुद्धा दौडत आहे, अगदी बुलेट ट्रेनच्या स्पीडने दौडत आहे, त्याच वेगाने दौडत आहे. सांगायचं तात्पर्य असं की आजच्या घडीला आपला देश आता पार्लमेंटरी सिस्टीमवर जरी चालताना दिसत असला तरी सुद्धा ही लोकशाही हे केवळ एक मृगजळ झालेलं आहे. ही लोकशाही लोकशाही नाही. याचं कारण काल परवाचं ते कुणाल कामराचं प्रकरण पहा आणि परवा दिवशी झालेल्या अमेरिकेतल्या, म्हणजे गेल्या 2 दिवसांपासून अमेरिकेतल्या निघालेल्या त्या मोर्चांकडे पहा. त्या मोर्चामध्ये अशा अशा प्रकारचे व्यंग केले होते आता तुम्ही त्या सगळ्या बातम्या किती पाहिल्या असतील मला माहीत नाही. त्या बातम्या मला काही तांत्रिक गोष्टींमुळे इथे दाखवता येत नाहीत, कारण ते व्हिडिओ जर मी तुम्हाला दाखवले तर कदाचित यूट्यूबच्या नियमाप्रमाणे काही कॉपीराइट्स येऊ शकतात, त्यामुळे मी तिथे काही हे व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करत नाही. पण एखाद दुसरा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी इथे दाखवतो. सगळ्यात प्रथम हा व्हिडिओ पहा, कशा प्रकारचं हे व्यंग आहे. म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यानंतर चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यानंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष इथे उघडे दाखवलेले आहेत. उघडे म्हणण्यापेक्षा नागडे दाखवलेले आहेत. आणि त्यांच्या आता काय तो संदेश लिहिला आहे बघा ना, तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कल्पना येईल. या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे पाहिलात कशा प्रकारे शरीराच्या एका विशिष्ट अंगावर, एका विशिष्ट भागावर तो संदेश लिहिला गेला होता. तुम्ही कोयबा खेळला असाल ना, कोयबा डब खेळला असाल. विचार करा ना, अशाच प्रकारचा संदेश जर भारतामध्ये, म्हणजे पंतप्रधान वगैरे तर दूरच, एखाद्या नगरसेवकावर करून दाखवा, एखाद्या आमदारावर, खासदारावर करून दाखवा, पंतप्रधान वगैरे दूरच राहिले, इथे काय घडेल? म्हणजे काल परवामध्ये कुणाल कामराने ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा अशा प्रकारचं गाणं केलं, नावही कुणाचं घेतलं नाही, स्टुडिओ तुटला. तिकडे भर रस्त्यावरून एका ट्रॉलीवर तो पुतळा ठेवलाय आणि मिरवतायत साऱ्या गावामध्ये. बरं, हे फक्त अमेरिकेच्या एका शहरात झालं नाही, हे सबंध युनायटेड स्टेट्स सगळ्या राज्यांमध्ये, मला वाटतं 1200 शहरं आणि करोडो नागरिक रस्त्यावर उतरले. 1200 शहरं हा जोक आहे का? जोक. जरा पहा ना, ही बातमी पहा, याच्यात तुम्हाला स्पष्टपणे दिसेल.
बातमी अमेरिकेतून आहे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्या विरोधामध्ये जनता रस्त्यावर उतरली आहे. अमेरिकन प्रशासनाविरोधात बोस्टनमध्ये हजारो लोक रस्त्यावर उतरले. ट्रम्प यांची धोरणं आणि एलन मस्क यांच्या वाढत्या प्रभावाविरोधात अमेरिकेची जनता आक्रमक बनली आहे. ट्रम्प आणि मस्क विरोधात अमेरिकेची जनता रस्त्यावर. डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्या धोरणांच्या विरोधात अमेरिकन नागरिक रस्त्यावर उतरले. हातात हँड्स ऑफ असे पोस्टर घेऊन विविध शहरातल्या नागरिकांनी ट्रम्प प्रशासनाचा निषेध नोंदवला. सरकारी नोकऱ्यांमध्ये कपातीचा निर्णय, देशाची अर्थव्यवस्था, मानवाधिकार आणि टॅरिफ धोरण या मुद्द्यांवर अमेरिकेचे नागरिक आक्रमक बनले आहेत. काही दिवसांपूर्वी अमेरिकेतल्या सरकारी जमिनींचं व्यवस्थापन आणि माजी सैनिकांची काळजी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये मोठी कपात करण्यात आली. गृह, ऊर्जा, माजी सैनिक व्यवहार, कृषी, आरोग्य आणि मानवी सेवा अशा विभागातील कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. अशा वेगवेगळ्या निर्णयांच्या निषेधात अमेरिकन नागरिकांनी रस्त्यावर उतरून संताप व्यक्त केला आहे. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क ज्या पद्धतीनं देश चालवत आहेत त्याचा नागरिकांनी निषेध व्यक्त केला.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनानं घेतलेल्या धोरणांचा विरोध करत निदर्शकांनी आर्थिक धोरणांवर चिंता व्यक्त केली आहे. डोनाल्ड ट्रम्प जगाला जागतिक मंदीकडे ढकलतायत, असंही आंदोलकांचं म्हणणं आहे. नागरी हक्क संघटना, कामगार संघटना, वकील संघटना यांच्यासह 150हून अधिक संघटना 1200 ठिकाणी रस्त्यावर उतरल्याचं दिसत आहे.
या आंदोलनकर्त्यांची मी एक घोषणा ऐकली, "Trump must go", Trump हे गेलेच पाहिजेत, #TrumpMustGo. बरं, असं काय घडलं असेल? काल परवा आलेले हे ट्रम्प गेले पाहिजेत अशी अमेरिकन नागरिकांची आता इच्छा होते. नेमकं काय घडलं? तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण, ट्रम्प यांचे जे काही निर्णय झालेले आहेत गेल्या काही 3-4 महिन्यांमध्ये जेव्हापासून ते आले, त्यात सगळ्यात पहिला आणि महत्वाचा निर्णय, अमेरिकेतल्या माजी सैनिकांना सांभाळणाऱ्या त्या व्यवस्थांमध्ये कपात करण्यात आली. बघा बरं का, आपल्याला वाटेल किती साधी गोष्ट आहे, पण नाही. अमेरिकेतली लोक जिवंत आहेत याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांना वेटरन्स म्हटलं जातं, माजी सैनिकांना. या वेटरन्सना सांभाळणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या बजेटमध्ये कपात. आजी नाही बरं का, माजी. आपल्याकडे अग्निवीर सारखी एक योजना येते, योजनाच म्हणावी लागेल. 5 वर्षांसाठी फक्त तुम्हाला सैनिकांमध्ये घेतलं जातं, सैन्यामध्ये घेतलं जातं आणि 5 वर्षांनंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडलं जातं. अगोदर 15 वर्ष असणारी ही सर्व्हिस आता 5 वर्षांवर आली. आपल्याकडनं मला वाटतं उत्तर प्रदेश, बिहारमध्ये काही प्रमाणात थोडासा निषेध झाला, पण निषेध काही प्रमाणात. आपल्याकडे साधा एखादा मोर्चा सुद्धा युवकांचा देखील निघाला नाही. ही शोकांतिका आहे. बरं, फक्त एवढंच नाही, मी तुम्हाला हे सांगण्याचं कारण असं, मी लिंक लावतोय, तिकडचं आणि भारताची लिंक लावतोय. आपल्यामध्ये कुठेच कंपॅरिझन, ती तुलना होऊच शकत नाही, पण तरी सुद्धा पहा. पुढची गोष्ट आहे म्हणजे सरकारी जमिनींचे व्यवहार. तुम्ही त्या मगाच्या, मी तुम्हाला आणखी एक बातमी दाखवेल, त्यात हे तुम्हाला सगळं पाहण्यात येईल. सरकारी जमिनींचे व्यवहार याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही, हे सुद्धा दुसरं महत्वाचं कारण. आता हे सांगण्याचं कारण असं, काल परवामध्ये देशाच्या संसदेमध्ये जे वक्फ विधेयक सुधारणा 2025 सादर झालं, विरोधकांनी काही हरकती उपस्थित केल्या. त्यात विशेषतः मी शिवसेनेबद्दल सांगेन. शिवसेनेची एकमेव हरकत होती, या संपूर्ण जमिनी, समजा तुम्हाला वाटलं की एखादी जमीन ही अनधिकृतपणे ताब्यात घेतलेली आहे, मग ती सरकार ताब्यात घेणार वक्फकडनं, त्या जमिनीचं तुमचं पुढचं नियोजन काय असणार? या जमिनी तुम्ही तुमच्या मित्रांना देणार आहात का? म्हणजे विशेषतः अदानी आणि अंबानी. आजकाल ह्यांची नावं घ्यायला लोक घाबरतात, कारण ही माणसं कधी कोणाला संपवून जातील, आपल्यासारख्यांना तर असं संपवून जातील.
यांना देणार आहात का? हा साधा प्रश्न. याच्यावर एकाही माईच्या लालाने सांगितलं नाही, नाही आम्ही देणार नाही. छाती ठोकपणे खोटं सुद्धा सांगितलं नाही, नाही आम्ही देणार नाही. आता विचार करा भविष्यामध्ये, आता म्हणजे आता अशी अनेक उदाहरणं दाखवायला गेलं तर हा व्हिडिओ फार मोठा होईल. भविष्यामध्ये या घेतलेल्या जमिनी आज सबंध, आज जर तुम्ही मुंबईतल्या जमिनी, मोक्याच्या जमिनींची जर माहिती काढा, तुम्ही काहीतरी सर्च करा, चांगल्या गोष्टींसाठी मोबाईलचा डेटा खर्च करा. आज जवळपास 60 ते 65% मुंबईतल्या जमिनी, मोकळ्या जागा, मोक्याच्या जागा किंवा रिडेव्हलपमेंट ज्या मुंबईतल्या आहेत, स्लम्स रिडेव्हलपमेंट असतील, या जास्तीत जास्त या दोनच उद्योगपतींकडे जात आहेत. याचा एक साधं उदाहरण सांगतो. काल परवा ज्यावेळेस हे सारं अमेरिकेत घडत होतं, भारताचा शेअर बाजार 1000 पॉइंटने खाली आला आणि याच्यात सगळ्यात जास्त फटका रिलायन्स इंडस्ट्रीजला बसला. ह्याचं कारण हे याच्याशी कुठेतरी धागेदोरे जुळतायत. जरा हा व्हिडिओ पहा तुम्ही एकदा.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे जागतिक व्यापार युद्ध भडकलेलं आहे. चीन, कॅनडानं सुद्धा आता अमेरिकेवर टॅरिफ लावलेला आहे. शेअर बाजार कोसळला असून जगभरात सध्या मंदीची भीती निर्माण झाली आहे.
ट्रम्पमुळे जागतिक व्यापार युद्ध भडकलं. चीन, कॅनडानं अमेरिकेवर टॅरिफ लावलं. शेअर बाजार कोसळले. जगात मंदीची भीती. गुरुवारी अमेरिकेचा शेअर बाजार नॅसडॅक 6 टक्क्यांनी पडला. डाऊ जॉन्स इंडेक्स 1600 अंकांनी कोसळून 4% खाली घसरला. भारतीय शेअर बाजारही कोसळला. मात्र ही पडझड अमेरिके एवढी नव्हती. भारतीय बाजार जवळपास 1000 अंकांनी कोसळला. पडझडीचा सर्वात जास्त फटका रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये पाहायला मिळाला. रिलायन्सचे शेअर जवळपास 4 टक्क्यांनी कोसळले. जागतिक बाजारांमध्येही पडझड पाहायला मिळाली. जपानचा शेअर बाजार 4.5 टक्क्यांनी कोसळला, तर आशियातल्या बाजारांमध्येही मोठी पडझड. जगभरातलं मार्केट कोसळण्यामागे ट्रम्प यांचं अन्य देशांना आयात शुल्क वाढवण्याचं धोरण कारणीभूत. ट्रम्प यांच्या धोरणामुळे इतर देशांनीही पावलं उचलण्याची धमकी दिली. कॅनडानं अमेरिकी वाहनांवर 25% आयात शुल्क लावलं, तर चीननं अमेरिकेवर 34% आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ आता लावलं. ट्रम्प यांच्या धोरणांमुळे जागतिक व्यापारात संघर्ष सुरू. गुंतवणूकदार धास्तावल्यामुळे जगभरातले बाजार कोसळले. ट्रम्प यांच्या धोरणाचा फटका अमेरिकेलाही बसला अंदाज व्यक्त केला जातोय. इतर देशातून येणाऱ्या वस्तू महागल्यानं अमेरिकेत महागाई वाढण्याची चिन्ह. महागाई वाढली तर अमेरिकेत मंदीची भीतीही व्यक्त केली जाते आहे. विख्यात ब्रोकरेज हाऊस नोमुरानं अमेरिकेत मंदीचा इशारा दिलाय. ट्रम्प यांच्या धोरणाच्या धसक्यानं जगात आर्थिक उलथापालथीची चिन्ह.
कोरोना काळात जेवढी पडझड झाली तेवढीच पडझड अमेरिकेतल्या शेअर बाजारात एकाच दिवशी.
बरं, अमेरिकेत सुद्धा एवढा शेअर बाजार खाली आला. संपूर्ण कोरोना काळात जेवढा शेअर मार्केट अमेरिकेमध्ये डाऊन झाला नाही, त्याही पेक्षा जास्त एकाच दिवसात अमेरिकेत सुद्धा शेअर बाजार खाली आला. आता अमेरिकन नागरिक तसं पाहायला गेलं त्यांचं शेड्यूल, त्यांचं एक राहणीमान फार व्यस्त असतं. आपल्या कामांशिवाय जास्त गोष्टींमध्ये ते लक्ष घालत नाही जितकं आपल्याकडे घातलं जातं. आपल्याकडे रस्त्यात जेसीबी खड्डा जरी खोदत असेल तरी आपण बाजूला उभे राहून ते पाहत असतो आणि ते पाहणाऱ्यांचे व्ह्यू कोट्यांमध्ये असतात सोशल मीडियावर. मी कुठेही इथे कमी दाखवायचा प्रयत्न करत नाही, पण फॅक्ट्सवर बोललंच पाहिजे. पण अमेरिकेतले नागरिक अशा वेळेस मात्र एकत्र येतात ज्या ठिकाणी त्यांना एकत्र येण्याची गरज आहे. अमेरिकेच्या सर्वच्या सर्व शहरांमध्ये, जवळपास 1200 शहरांमध्ये अमेरिकेचे हे नागरिक एकत्र आले. डोनाल्ड ट्रम्प असतील, त्यांचे मित्र एलॉन मस्क असतील, यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली. भारतातही तसाच प्रकार आहे. आपल्या पंतप्रधानांचे दोन मित्र यांचीच सध्या प्रगती, म्हणजे सगळ्यांचा साथ सगळ्यांचा विकास हा सध्या बाजूला आहे आणि ह्या दोन मित्रांचा विकास मात्र चांगलाच चालू आहे. म्हणजे 2014च्या अगोदर जगातल्या 100 अब्जाधीशांमध्ये, 100 जगातले सगळ्यात जास्त श्रीमंत, जगातल्या 100 अब्जाधीशांमध्ये त्यांच्या एका मित्राचा समावेश होत नव्हता, अदानींचा. आता मात्र तो जगातल्या टॉप 10 मध्ये येतो. यात तुमचं माझं योगदान आहे. आपण दिलंय, भरपूर भरभरून दिलेलं आहे. आपण भरभरून दिलेलं आहे, तुमच्या माझ्या खिशातनं भरभरून गेलेलं आहे. असो, आता विचार करा, आपल्याकडे मी आजचीच बातमी तुम्हाला एक दाखवतो. आजचीच बातमी, भारताचा रुपया हा प्रतिदिन घसरत आहे. आता इतका घसरतोय भारताचा रुपया की घसरून घसरून तो आता सपाट झाला असेल. तो शिक्का, रुपयाचा शिक्का आता सपाट झाला असेल, इतका घसरतोय. तुम्हाला एक सांगण्याचं आता आठवतंय म्हणून सांगतोय, बांगलादेशची सुद्धा करन्सी, आपल्याकडे जसं रुपयाकडे टका, ही टका नावाची करन्सी ही सुद्धा स्टेबल आहे, आर्थिक स्टेबल आहे. भारतीय रुपयापेक्षा बांगलादेशची करन्सी स्टेबल आहे. आज 85.26 वरनं 85.74 पर्यंत भारतीय रुपया घसरलेला आहे. याचा अर्थ तुम्हाला कळतो. मी एक बातमी तुम्हाला दाखवतो. या बातमीमध्ये चुकून, त्या वृत्तामध्ये चुकून मला वाटतं पेट्रोलच्या किमतींमध्ये बॅरलमध्ये ज्यावेळेस किमती सांगितल्या गेल्या तिथे रुपयाऐवजी, डॉलर ऐवजी रुपया सांगितलं गेलं. $60 बॅरल असं सांगण्याऐवजी 60 रुपये बॅरल अशा प्रकारचं चुकून त्यांच्याकडनं वृत्त असावं, नाहीतर आपलं पेट्रोल किती स्वस्त होऊन जाईल, 40-50 रुपयांवर पेट्रोल येऊन जाईल. ती आता दूरपर्यंत शक्यता कुठे नाही. एकदा हा व्हिडिओ पहा, अगदी आजचाच व्हिडिओ आहे.
मूल्य वाढलेलं आहे आणि रुपया घसरलाय. रुपया 85.24 वरून 85.74 प्रति डॉलरवर आलेला आहे. कच्च्या तेलाच्या किमतीत देखील मोठी घसरण झाली आहे. कच्च्या तेलाचा दर प्रति बॅरल 60 रुपयांवर आलाय.
तर कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण झालेली आहे. त्यानंतर डॉलरचं मूल्य वाढलं आहे, मात्र रुपयाचं मूल्य कमी झालेलं आहे. रुपया 85.24 रुपयांवरून 85.74 प्रति डॉलरवर आलेला आहे.
या व्हिडिओमध्ये 85.74 वर आपला रुपया घसरलेला आहे. आता याचा परिणाम भारताच्या सबंध इम्पोर्ट एक्सपोर्टवर होत असतो. लक्षात घ्या, आपल्याकडच्या येणाऱ्या वस्तू, आपल्याकडून जाणाऱ्या वस्तू या सगळ्यांवर याचा परिणाम होत असतो आणि आपल्याकडच्या महागाईवर याचा परिणाम होत असतो. आज जवळपास देशाच्या महागाईने 26-27% केव्हाच सोडलेले आहेत. आज विचार करा, 2 टक्क्यावरची महागाई 4 टक्क्यावर गेली म्हणून अमेरिकेचे नागरिक रस्त्यावर उतरतात आणि आम्ही मात्र 2100 रुपयामध्ये शांत बसतो. किती? 2100. बरं, रस्त्यावर उतरावं तर आपण 500 मध्ये विकलो गेलेलो आहोत. किती? 500 मध्ये. आमची, आता मी हा शब्द वापरत नाही, आमची डॅश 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 500 रुपयांची. आता हा डॅश तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा, आमची काय 500 रुपयांची, टाका कमेंटमध्ये. मग आपण शेवटी पोटतिडकीने ह्या सगळ्या गोष्टी मांडत असतो. लक्षात घ्या, अनेक अनेक आज गोष्टी तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन आलोय. जिवंत लोक का असावेत देशामध्ये? जिवंत म्हणजे फक्त श्वास चाललेले नाहीत, तर बुद्धीने जिवंत असावेत. आज त्या कुणाल कामराच्या एका गाण्याने ते तोडफोड करणारे आणि हे अंधभक्त, ह्या अंधभक्तांकडनं तुम्ही कुठलीही अपेक्षा ठेवू शकत नाहीत. बरं, ह्यांच्याकडे कसं, आमचा जगातला सगळ्यात मोठा पक्ष, 12 कोटी सदस्य एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये झाले, एक मिस कॉल द्या, सदस्य तुमची नोंदणी झाली, 12 कोटी. बरं, समजा ह्यांनी खरा आकडा दिला 12 कोटींचा, तर हे 12 कोटी नेमके कोण आहेत? यांच्या घरात जेवण काय RSSच्या कार्यालयांमधनं येतं का भाजपच्या कार्यालयांमधनं येतं? हे 12 कोटी घराच्या बाहेर पडतात की नाही? बाहेरची महागाई पाहतात की नाही? 62वर असलेला रुपया आज 85 पार जातो, म्हणजे देशाच्या 70-80 वर्षातल्या स्वातंत्र्याच्या काळातला हा 62 पर्यंत आलेला रुपया 10च वर्षाच्या ह्या काळामध्ये 20 रुपयांपेक्षाही जास्त ने वाढतो. फक्त 10 वर्षांमध्ये जवळपास 25 रुपयांनी रुपया वाढला. आपण प्रश्न विचारत नाही. तुम्हाला मी एक साधा व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ पहा, अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये येतील. या व्हिडिओमध्ये देशाचा पडता रुपया कशा प्रकारे सावरायचा, तो घसरता रुपया कशा प्रकारे सावरायचा याचं उत्तम प्रात्यक्षिक आपण सर्वांनी पाहिलात. खऱ्या अर्थाने ज्या मूलभूत गोष्टी गरजेच्या आहेत आपला रुपया सावरण्यासाठी, त्या गोष्टी केल्या जात नाहीत, त्यामुळे अशा प्रकारचे पानचट विनोद आम्हाला देखील मारावे लागतात. असं तो वेगळा भाग, विनोद मारायचा नाही इथे कुठे. पण अमेरिकेचे माजी सैनिक असतील, अमेरिकेच्या सरकारी जमिनींच्या बाबतीतले अपव्यवहार असतील, त्या व्यतिरिक्त अमेरिकेचं गृह धोरण, अमेरिकेचं कृषी धोरण आणि अमेरिकेचं मानवी सेवांच्या बाबतीतलं धोरण, या सर्वांच्या विरोधात त्रस्त असलेले अमेरिकेचे नागरिक काल मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरले. कदाचित रिकाम टेकडे असतील, कदाचित देशद्रोही असतील, कारण आपल्याकडे अशा प्रकारे सरकारच्या विरोधात आंदोलन करणं म्हणजे तुम्ही रिकाम टेकडे, तुम्ही देशद्रोही, सर्टिफिकेट घरपर्यंत पोहोचतात, प्रशासन घरपर्यंत पोहोचतं. मग अमेरिकेसारख्या देशामध्ये, एका विकसित देशामध्ये त्या नागरिकांना माहिती आहे, कारण नागरिक शेवटी, आता बघा ना, शेवटी लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी लोकांच्या प्रमाणे चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, लोकांनी लोकांसाठी. आणि तिकडची लोकशाही अजूनही जिवंत आहे बरं का. मी जिवंत शब्द हा वारंवार यासाठी वापरतो कारण आपल्या देशाच्या विरोधात जे काही चुकीचे निर्णय होतात, आपल्या अमेरिकेच्या विरोधात जे काही चुकीचे निर्णय होतात, त्या विरोधात अमेरिकन जनता ही आवाज उचलते, म्हणून ती जिवंत माणसं. जिवंत मी कुठेही श्वासाने हृदयाने जिवंत म्हणत नाहीये, ती लोकशाही जिवंत आहे, ती माणसं जिवंत आहेत आणि मूळ म्हणजे तिकडची मीडिया जिवंत आहे. तिकडची मीडिया जे आहे ते प्रश्न विचारते. आपल्याकडे पत्रकार परिषद घेतलीच जात नाही, आपल्याकडे साधं शिक्षणाचं प्रमाणपत्र दाखवलं जात नाही. आपले जे आहेत ना बसलेले, त्यांच्याकडे तुमच्या शिक्षणाचं एखादं प्रमाणपत्र असेल तर मीडियावर दाखवा, दाखवलं जात नाही. आणि जी मीडिया त्यांना हा प्रश्न विचारते ती मीडिया देशद्रोही मीडिया म्हणून घोषित केली जाते. त्यामुळे मीडियाने सुद्धा, भारतीय मीडियाने सुद्धा याच्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. नाहीतर मला खरं तर वाटतं देशाविरोधात म्हणजे देशातल्या सरकारांविरोधात आंदोलन करण्यापेक्षा या मीडियाच्याच विरोधात एखादं आंदोलन करावं. कारण आज पहा ना, शिवसेनेसारख्या पक्षाच्या केसमध्ये नेमकं काय घडलं. चोर हे राजा ठरले. चोरांना मीडिया शिवसेना म्हणते कारण त्यांना तशा प्रकारचं पत्र दिलंय. मीडिया इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे आदेश पाळते, पण त्याच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव वापरण्याऐवजी उबाठा म्हणून शिवसेनेला संबोधलं जातं. म्हणजे उद्धव साहेब ठाकरेंच्या शिवसेनेला उबाठा म्हणून हिणवलं जातं, मीडियाकडनं हिणवलं जातं. खरं तर तुम्ही शिवसेना ठाकरे कंसात लिहू शकता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लिहू शकता, पण उबाठा, चला उबाठा हाही शब्द वापरा, तुम्ही शॉर्ट फॉर्म वापरताय, पण त्या अगोदर शिवसेना लिहा, पण तसं लिहिलं जात नाही. ही आहे मीडियाची भारतात काम करायची पद्धत. त्यामुळे पुढचं एखादं आंदोलन जर करायची कोणाची इच्छा झालीच, जागृत जिवंत झालातच, तर पहिलं आंदोलन हे मीडियाच्या विरोधातच उभं करावं लागेल, कारण तिथून कहाणी सुरू होते. प्रश्न विचारायला हवेत जे विचारले जात नाहीत. आज वक्फच्या विरोधात जे बोलले ते हिंदुत्वद्रोही ठरले.
पण त्याच वक्फमध्ये आम्ही जी हरकत उभी केली होती की सबंध बिलाला, सबंध जे काही घडलं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कुणाच्याही जमिनींवर ताबा घ्याल, शिवसेना विरोधात आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कोर्टांमध्ये किंवा न्यायव्यवस्थांमध्ये त्याचे निर्णय होणार नाहीत, शिवसेना विरोधात आहे. या सगळ्या गोष्टी न्यायाप्रमाणे झाल्या पाहिजेत. शिवसेनेची एकमेव हरकत होती ती म्हणजे या जमिनी कुठल्या उद्योगपतींच्या घशात घालायच्या आहेत किंवा या जमिनी घशात घातल्या जाणार नाहीत याची आज शाश्वती द्या आणि तुमचं बिल मंजूर करून घ्या. पण तसं नाही. मग या सगळ्याच्या विरोधात आवाज उचलणं म्हणजे तुम्ही देशविरोधी, तुम्ही धर्मविरोधी, तुम्ही हिंदुत्व विरोधी, तुम्ही हिरवे, तुम्ही हिरवे साप, अशा प्रकारच्या ह्या भूमिका. काय होणार आहे आपलं भविष्य त्याचा एकदा विचार करा. आज अमेरिकेसारखे, आता विचार करा ना, तिकडे तो एलॉन मस्क हाही ख्रिश्चन, डोनाल्ड ट्रम्प हाही ख्रिश्चन, उतरलेली जनता हीही ख्रिश्चन, कशासाठी आंदोलन करतायत मग? मग हेच करायचंय का आपल्याला आपल्या इथे सुद्धा? भविष्यात ज्यावेळेस तुम्हाला जाणवेल की ह्या अशा प्रकारच्या गोष्टी या तुमच्या माझ्या दाराला आत घेऊन आलेल्या आहेत, दाराच्या आत आलेल्या आहेत, उद्या भविष्यात तुमची राहती घरं, तुमची राहती घरं हे बिल्डर कवडीच्या, म्हणजे हे बिल्डर म्हणण्यापेक्षा हे उद्योगपती कवडीच्या भावाने मागतील आणि ज्या वेळेस तुम्ही ते द्यायला नकार द्याल त्यावेळेस मात्र तुमच्यावर हंटर उगारला जाईल, तुम्हाला खेचून बाहेर काढलं जाईल आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला म्हटलं जाईल की तुम्ही हिंदुत्व विरोधी आहात, तुम्ही यांना विरोध का करताय, तुम्ही हिंदुत्व विरोधी आहात. त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय असणार ही आत्ताच लिहा कमेंटमध्ये. ज्यावेळेस तुमची शेत, तुमची कार्यालय, तुमची घरं तुमच्याकडून काढून घेतली जातील त्यावेळेस मात्र तुमची प्रतिक्रिया काय असणार? जी आज आहे तीच असणार. कारण आज कसं आहे, याला धर्माचा रंग दिला गेलेला आहे. आमचा प्रश्न साधा होता, या उद्योगपतींच्या घशात घालणार आहात का? त्याच्यावर उत्तर आलेलं नाही. आम्ही सांगितलं पुन्हा JPC कडे न्या, याच्यावर एखादं उत्तर घ्या, याच्यावर तुम्ही ट्रान्सपरन्सी आणा, ती पारदर्शकता आणा. तसं झालं नाही. तुम्हाला ते विधेयक मंजूर करून घ्यायचं होतं, ते घेतलं, आमचा विरोध राहणार. कारण भविष्यामध्ये ज्यावेळेस यांच्या घशामध्ये या जमिनी जात असताना तुम्ही काय करत होतात, तर आम्ही विरोध केला होता, हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. इतकंच बोलतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि त्या तमाम अमेरिकेतल्या जिवंत नागरिकांचे, आता आपला चॅनल काही एवढा मोठा नाही तो त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचेल, पण जे कोणी आपले भारतीय अमेरिकेत राहणारे हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी हा संदेश पोहोचवावा की असं एखादं Shivsena ek vaadal नावाचं एक माध्यम आहे भारतामध्ये, 4-5 लोकांना एकत्र घेऊन चाललेलं, त्यांनी तुमची तारीफ केलेली आहे, हा संदेश पोहोचवा. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या.